आता फायनल काहीतरी होणार, एकतर आरक्षण मिळणार किंवा मी तरी जाणार, एकतर सरकार मला गोळ्या घालून मारणार किंवा मी इथं उपोषण करून मरणार. ही वाक्य आहेत मराठा समाजाचे नेते ज्यांनी सकाळपासून मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे, उपोषण सुरू केलेलं आहे, अशा manoj jarange patil यांची. महत्त्वाचं म्हणजे अंतरवाली सराटी येथून 2 दिवसापूर्वी manoj jarange patil हे बाहेर पडले आणि अक्षरशः हजारो गाड्यांचे ताफे, शेकडो आंदोलक हे सुरुवातीच्या काळात होते. मात्र याची संख्या जवळपास मुंबईमध्ये लाखोंच्या घरात गेल्याचं आज आपल्याला दिसून आलं. आणि अशा पद्धतीनं हे भगवं वादळ मुंबईमध्ये धडकलेलं आहे आणि राज्यभरामध्ये एक मोठा वैचारिक संघर्ष पेटल्याचं दिसून येतं, तो म्हणजे मराठा आरक्षणाचं नेमकं पुढं काय होणार. आणि याच मुद्द्यावरती आज आपल्याला बोलताना एक गोष्ट मात्र लक्षात येते की एवढं मोठं मराठा समाजाचं आंदोलन उभं करणं ही काही साधी सोपी गोष्ट आहे का? तर नक्कीच नाही. लाखो माणसं ज्यावेळी अशा पद्धतीनं रस्त्यावरती येतात, 450 किलोमीटरचा प्रवास करून ती मुंबईसारख्या ठिकाणी मुक्कामी येतात, अगदी महिना महिनाभर आम्ही इथंच राहणार आहे अशा पद्धतीची भाषा ही माणसं आज करायला लागलेली आहेत. आणि या सगळ्यांचं नेतृत्व करणारे manoj jarange patil हे महाराष्ट्राच्या राजकारणातील अत्यंत एक ताकदवान व्यक्ती आणि विशेषतः मराठा आरक्षण चळवळीचे नेते म्हणून समोर आलेले आहेत. गेल्या 2 वर्षापासून जरांगे पाटलांच्या माध्यमातून हे मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे आणि एका पद्धतीनं आपल्या असं लक्षात येतं की विधानसभेच्या निवडणुकीनंतर असं म्हटलं गेलं की जरांगे पाटलांची जादू संपली, जरांगे पाटलांच्या पाठीमागं समाज राहिला नाही. मात्र आजच्या ह्या आंदोलनानं ह्या सर्व जे काही दावे केले जात होते हे फोल ठरल्याचं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला महायुतीचं सरकार मोठ्या बहुमतानं राज्यामध्ये प्रस्थापित झालेलं असताना सगळ्यात पॉवरफुल नेते जर महायुतीचे कोण असतील तर ते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis. आणि या देवेंद्र फडणवीसांना अत्यंत ताकदीनं विरोध करणारा नेता म्हणून manoj jarange patil यांची जी काही नवी ओळख राज्यामध्ये आणि देशामध्ये तयार झालेली आहे ही सुद्धा निश्चितपणे विचार करायला भाग पाडणारी आहे. आता महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत तर एक म्हणजे जरांगे पाटील यांच्या माध्यमातून हे उभं राहिलेलं आंदोलन एवढं मोठ्या पद्धतीनं कशा पद्धतीनं मॅनेज केलं जातं, त्याच्या पाठीमागं रणनीती नेमकी कोणती असते आणि जरांगे पाटील हे ज्या पद्धतीनं देवेंद्र fadnavis यांना टार्गेट करत असतात, वेगवेगळ्या पद्धतीच्या क्लुप्त्या ते वापरताना दिसून येतात आणि त्यांची जी काही बोलण्याची एक शैली आहे, त्यांच्यामधला जो काही संयम आहे, आक्रमकता त्यांची आहे, वेळ साधण्याची एक कला त्यांच्यामध्ये आहे असं सुद्धा म्हटलं जातं. आणि एकंदरीतच सगळे रिसोर्सेस मॅनेज केले जातात. आज fadnavis असं म्हटले की या आंदोलनाला रिसोर्सेस पुरवले जात आहेत, तर नेमकं हे manoj jarange patil हे व्यक्तिमत्व कसं आहे आणि हा माणूस नेमका पक्का राजकारणी कसा आहे, एक या मातीतला मुरलेला कसदार पैलवान नेमका कसा आहे, हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari.
तर manoj jarange patil यांचं एकंदरीत व्यक्तिमत्व आणि त्यांचा आजपर्यंतचा जर प्रवास आपण पाहिला तर असं लक्षात येतं की ते जवळपास 2-3 दशकांपासून या मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये सक्रिय आहेत आणि त्यांच्या जमेच्या बाजू आपण पाहणार आहोत. आणि असे काही 5 मुद्दे आपण पाहायचे आहेत ज्याच्या अनुषंगानं आपल्याला नक्की समजेल की हा माणूस फक्त मराठा आरक्षण चळवळीचा नेताच नव्हे तर एक कसलेला पक्का राजकीय माणूससुद्धा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे त्यांची गर्दी खेचण्याची जी काही कला आहे ही महत्त्वाची आहे आणि याच्या पाठीमागं सुद्धा अनेक आपल्याला कारणं दिसून येतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांचा जो काही संयम आहे आणि आक्रमकता आहे, हे पहिलं कारण आहे की आंदोलन करत असताना आवश्यक असणारा संयम आणि आक्रमकता याचा अचूक मिलाफ त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. manoj jarange patil यांच्या सभांना लाखोंची गर्दी होताना आपल्याला दिसून येते. अगदी त्यांच्या सभेची तुलना ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभांशी सुद्धा होतेच. मात्र तमिळ अभिनेता असलेल्या थलपती विजयची एक सभा आता तमिळनाडूच्या मदुराईमध्ये झाली. या सभेशी सुद्धा manoj jarange patil यांच्या सभांची तुलना होताना दिसून येते आणि यामध्ये कुठंतरी जरांगे पाटील हेच उजवे ठरताना दिसून येतात. महत्त्वाचं म्हणजे या सभांच्या गर्दीचं कारण म्हणजे लोकांचा असलेला त्यांच्यावरती विश्वास आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये संयम आहे आणि अत्यंत आक्रमकपणे सुद्धा ते भाषण करताना दिसून येतात. काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी विशेषतः त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, त्यामध्ये ते छगन भुजबळ यांना टार्गेट करताना दिसून येत होते आणि त्यामध्ये ते म्हणत होते मी की खुटा उपटून टाकणार आहे. आता ही जी काही भाषा आहे ही सुद्धा लोकांना फार मोठ्या प्रमाणात कनेक्ट करताना दिसून येते, त्यामुळे लोक जरांगे पाटील यांच्याशी कनेक्ट होताना दिसून येतात. यासोबतच त्यांचा आंदोलनावरती मोठा होल्ड असल्याचं दिसून येतं. म्हणजे जरांगे पाटलांनी एखादा शब्द जरी दिला तरी आंदोलक त्यांचे शब्द पाळतात, ऐकतात, त्यांच्या सूचना ऐकतात आणि अत्यंत शांततेनं, संयमानं ही आंदोलनं पुढे जाताना दिसून येतात. मोर्चांमध्ये एक मोठी शिस्त सुद्धा दिसून येते आणि याचं कारण कुठंतरी जरांगे पाटील यांच्यावरती लोकांचा असलेला विश्वास आणि त्यांच्या शब्दाला एक आंदोलनामध्ये किंमत देताना लोक दिसून येतात. यासोबतच जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणुकीमध्ये एक स्वतःची ताकद सुद्धा दाखवून दिलेली होती. विशेषतः मराठवाड्यातील अनेक मतदारसंघांमध्ये जरांगे पाटलांचं एक वक्तृत्व असेल, नेतृत्व असेल हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये विशेषतः बीडचे खासदार असतील बजरंग सोनवणे हे आज जाहीरपणे सांगतात की जरांगे पाटलांमुळे मी खासदार झालेलो आहे आणि असे अनेक आमदार सुद्धा दिसून येतात ज्यांच्या पाठीमागं जरांगे पाटलांची ताकद कुठेतरी असताना दिसून येते. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील यांनी सुरुवातीला घोषणा केलेली होती की मी उमेदवार देणार आहे, मात्र ऐनवेळी त्यांनी माघार घेतली आणि विधानसभेला तुम्हाला ज्याला मतदान करायचं आहे त्याला करा अशा पद्धतीने त्यांनी समाजाला आवाहन केल्याचं दिसून आलं. एका प्रकारे विधानसभा निवडणुकीतील त्यांची ही जी काही माघार आहे ती त्यावेळी टीकेचा विषय जरी ठरली असली तरी सुद्धा पुढच्या काळामध्ये असं दिसून आलं की मराठा समाजाची ताकद एकजूट ठेवायची असेल तर जरांगे पाटील यांची ही भूमिका कुठंतरी योग्य होती, अशाच पद्धतीचं मत आता व्यक्त होताना दिसत आहे. जरांगे पाटील यांच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची कुठली दुसरी गोष्ट असेल तर ती म्हणजे त्यांची वेळ साधण्याची कला.
ते अत्यंत योग्य वेळी आंदोलनाची हाक देतात आणि अत्यंत ताकदीनं नेटानं आंदोलन उभं करतात, त्याबाबत लागणारं जनमतसुद्धा ते उभं करतात, असंच आता दिसून येतंय. म्हणजे सध्याची आपण जरी वेळ पाहिली तरी जरांगे पाटलांनी जाणीवपूर्वक 4-5 महिन्यापासून या आंदोलनाची तयारी केलेली होती आणि त्यांनी वेळ कुठली निवडलेली आहे तर गणेशोत्सवाची वेळ. एका बाजूला सरकारच्या माध्यमातून अशी टीका होताना दिसून येत होती की हिंदूंचा सण आहे गणेशोत्सव आणि याच्या दरम्यान आंदोलन करू नये. मात्र दुसऱ्या बाजूला त्यांनी मात्र हे नॅरेटिव्ह पूर्णपणे खोडून काढलं आणि गणेशोत्सवाच्या काळातच हे मुंबईमधलं आंदोलन त्यांनी पुकारल्याचं दिसून येतं. आणि यामुळं रस्त्यावरती ज्या पद्धतीची वाहतूक कोंडी दिसून येत आहे आणि मुंबईमधलं जे काही पायाभूत सुविधा आहेत यासुद्धा कुठेतरी कोलमडताना दिसून येत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारच्या कुठेतरी नाक दाबण्याचा प्रयत्न जरांगे पाटलांनी यांनी या गणेशोत्सवाच्या दरम्यान केल्याचं बोललं जात आहे. आता जरांगे पाटलांच्या दृष्टीनं अजून एक महत्त्वाचा मुद्दा आणि त्यांची जमेची बाजू अशी आहे की त्यांनी आंदोलनाचा रिझल्ट आजपर्यंत दाखवून दिलेला आहे आणि लोकांचा विश्वास सुद्धा संपादित केलेला आहे. म्हणजे आजपर्यंत त्यांनी जे काही आंदोलन उभं केलं गेल्या 2 वर्षामध्ये याचं सर्वात मोठं यश कुठलं जर सांगितलं जात असेल तर या आंदोलनाच्या माध्यमातून तब्बल 28 लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं. म्हणजे मराठा समाजातील तब्बल 58 लाख लोक या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे ओबीसी प्रवर्गामध्ये यशस्वीपणे सामील झालेले आहेत आणि याचं श्रेय कुठंतरी मनोज जरांगे पाटील यांच्याच आंदोलनाला दिलं जातं. त्यामुळे आंदोलनाचा निकाल लोकांच्या समोर आहे आणि हे आंदोलन रिझल्ट ओरिएंटेड आहेत, त्यामुळे लोकांचा प्रचंड मोठा विश्वास manoj jarange patil यांच्या नेतृत्वावरती असताना आपल्याला दिसून येतो. यासोबतच ते प्रामाणिक आहेत, स्वतः ते कुठलेही लाभ घेताना दिसून येत नाहीत, आंदोलनाचा कोणताही पद घेत नाहीत आणि अत्यंत साधेपणानं ते आयुष्य जगताना लोकांना दिसून येतात. अगदी काल त्यांचे व्हिडिओ आपण जर आंदोलनाच्या दरम्यानचे पाहिले असतील तर ते अगदी गाडीमध्ये बसून जेवत होते, कधी गाडीच्या टपावरती बसून ते जेवताना दिसत होते आणि अशा पद्धतीनं अत्यंत साधं व्यक्तिमत्व आहे जरांगे पाटलांचं आणि त्यांचा स्वतःचा व्यक्तिगत स्वार्थ असा कोणताही नाही, ही समाजाची पक्की धारणा असल्यामुळं लोक त्यांच्यावरती अत्यंत चांगल्या पद्धतीने विश्वास ठेवतात, त्यांच्या प्रत्येक शब्दाला किंमत दिली जाते. म्हणजे त्यांनी ज्यावेळी कोणताही आंदोलनाचा शब्द टाकला असतो त्यावेळी अक्षरशः हजारो लाखो लोक रस्त्यावरती येतात आणि ही अत्यंत जरांगे पाटलांच्या दृष्टीनं जमेची बाजू असल्याचं दिसून येतं. यासोबतच त्यांचा अजून एक महत्त्वाचा चौथा गुण आपण असं म्हणू शकतो, जो ते पक्के राजकारणी कसे आहेत हेच सांगून देतोय, ते म्हणजे ते सर्व पक्षांना अत्यंत व्यवस्थितपणे हँडल करताना दिसून येतात. महत्त्वाचं म्हणजे ते एका बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis यांना टार्गेट करत जरी असले तरी भाजपच्या सर्व नेत्यांना ते काही निशाण्यावरती घेताना दिसून येत नाहीत. आणि एक असं बोललं जातं की भाजपमधले सुद्धा अनेक आमदार खासदार हे त्यांच्या अंतर्गत संपर्कात असतात आणि जरांगे पाटलांचा रोष आपल्यावरती येऊ नये याची काळजी सत्ताधारी असलेल्या भाजपमधले सुद्धा अनेक नेते घेताना दिसून येतात. यासोबतच त्यांना उघड पाठिंबा देणारे विरोधी पक्ष तर आहेतच. विशेषतः आज आपण दिवसभरातल्या आंदोलनाच्या अपडेट जर पाहिल्या तर अनेक खासदार, शिवसेनेचे खासदार असतील, ओमराजे निंबाळकर असतील, बंडू जाधव असतील, यासोबतच आमदार कैलास पाटील असतील, यासह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार असतील, संदीप क्षीरसागर आहेत, यासोबतच अजितदादा पवार यांच्या पक्षाचे जे काही आमदार आहेत राष्ट्रवादीचे, यामधले प्रकाश सोळंके असतील आणि इतर सुद्धा आमदार या मोठ्या प्रमाणामध्ये जरांगे पाटलांना कुठेतरी पाठिंबा देताना दिसून येतात. अगदी भाजपचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सुद्धा जरांगे पाटील यांना पाठिंबा दिल्याची गोष्ट आज दुपारी चर्चेमध्ये आलेली होती. आणि अशा प्रकारे सर्वच पक्षांशी अत्यंत चांगल्या पद्धतीचं संधान ते साधून आहेत आणि सगळ्याच पक्षांचे नेते त्यांना कुठेतरी अंतर्गत रसद पुरवत असतात, पाठिंबा देत असतात. अशा पद्धतीच्या बातम्या सातत्यानं समोर येतात आणि अशा पद्धतीची चर्चा सुद्धा दिसते. आणि याचं कारण म्हणजे प्रसारमाध्यमांशी बोलताना देवेंद्र fadnavis मुख्यमंत्री हे सुद्धा असं म्हटलेले होते की त्यांना नेमके रिसोर्सेस कुठून येतात हे आता समोर यायला लागलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे सत्ताधारी पक्ष असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे अनेक आमदार, खासदार, मंत्री सुद्धा जरांगे पाटलांना समर्थन देताना दिसून येतात. विशेष म्हणजे मंत्री असलेले दादा भुसे जे सध्या सरकारमध्ये मंत्री आहेत यांनी सुद्धा काल मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांचं समर्थन केलेलं होतं. त्यांचं आंदोलन रास्त मागण्यांसाठी आहे अशा पद्धतीनं त्यांनी भूमिका मांडलेली होती. त्यामुळे अत्यंत सगळ्याच पक्षांशी चांगल्या पद्धतीचे संबंध ठेवण्याचं काम सुद्धा manoj jarange patil हे अत्यंत शिताफीने करताना दिसून येतात आणि यामागलं त्यांचं चाणाक्षपणा, चातुर्य सुद्धा लक्षात घेण्यासारखं आहे. आता जरांगे पाटील यांच्यामधील सर्वात महत्त्वाचा वाखाणण्यासारखा मुद्दा जर कोणता असेल तर त्यांची गावगाड्यातली भाषा. त्यांची भाषा लोकांना अत्यंत भावते आणि ज्या पद्धतीनं ते व्यासपीठावरती बोलत असतात, मांडणी करत असतात आणि manoj jarange patil यांचा जो काही भाषेचा जो ग्रामीण बाज आहे तो लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित करताना दिसून येतो. आज सुद्धा त्यांनी टीका करत असताना ज्या पद्धतीनं केलेली आहे त्यावरती अक्षरशः लोकांनी टाळ्या पिटल्याचं लक्षात आलं. आणि ज्या पद्धतीनं ते नेहमीच लोकांना अंगावरती घेत असतात आणि लोकांच्या भावनांना सुद्धा ते हात घालत असतात, एक भावनिक बुद्धिमत्ता जी म्हणतो, इमोशनल क्वोशंट, तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं जरांगे पाटलांमध्ये आहे. आणि याचं अलीकडच्या काळातली उदाहरणं सुद्धा अत्यंत प्रकर्षानं समोर आलेली आहेत. विशेषतः भाजपच्या महिला नेते असलेल्या चित्रा वाघ यांच्यावरती त्यांनी गबाळ उचकीन म्हणून जी काही टीका केलेली होती ती अत्यंत राज्यभरामध्ये सगळ्या गाजलेली होती. आणि यावरून एक लक्षात येतं की जरांगे पाटलांचा लोकांशी कनेक्ट जो चांगल्या पद्धतीनं आहे याचं महत्त्वाचं कारण म्हणजे लोकांची भाषा ते बोलतात, गावगाड्यातली भाषा ते वापरतात, गावकुसातली भाषा जी म्हणतो आपण याचा ते चांगल्या पद्धतीनं वापर करताना दिसून येतात आणि यामुळे लोकांशी त्यांचा एक भावनिक कनेक्ट आहे, भावनिक संबंध चांगल्या पद्धतीनं त्यांचे लोकांशी जोडले गेल्याचं दिसून येत आहे. आणि जरांगे पाटलांची अजून एक जमेची बाजू अशी आहे जी त्यांना राजकीय नेता म्हणून सुद्धा प्रस्थापित करू शकते, ती म्हणजे मीडियाचं प्रचंड चांगल्या पद्धतीचं मॅनेजमेंट. मीडिया मॅनेजमेंट हा राजकीय गुण असतो लोकांमधला. विशेषतः अनेक नेते हे कधी बोलायचं, काय बोलायचं, कसं बोलायचं याची काळजी घेताना दिसून येतात. मात्र जरांगे पाटलांसारखा अत्यंत सामान्य कुटुंबातून आलेला हा नेता सुद्धा चांगल्या पद्धतीने मीडियाचं मॅनेजमेंट करताना दिसून येतो. आता गेल्या 2-3 दिवसामधलंच आपण जर उदाहरण पाहिलं असेल तर अंतरवाली सराटीपासून manoj jarange patil बाहेर पडल्यानंतर अगदी मुंबईपर्यंत त्यांचं कव्हरेज आहे ते अगदी अनेक आघाडीच्या वृत्तवाहिन्यांनी लाईव्ह केलं.
आणि आपण हे पाहू शकतो की अनेक रिपोर्टर त्यांच्या गाडीच्या टपावरती बसून सुद्धा त्यांच्या प्रतिक्रिया घेत होते, त्यांची मुलाखती घेत होते आणि चांगल्या पद्धतीचं मीडिया मॅनेजमेंट ते करतात. मग ते टेलिव्हिजन मीडिया असेल, सोशल मीडिया असेल आणि यासोबत प्रिंट मीडियामध्ये सुद्धा भगवं वादळ मुंबईमध्ये धडकलं अशा पद्धतीचे मथळे आपल्याला दिसून आले. आणि यावरून एक लक्षात येतं की चर्चेत राहायचं असेल तर आवश्यक असणारं मीडिया मॅनेजमेंटचं तंत्र हे प्रसारमाध्यमांना जे काही व्यवस्थित करावं लागतं ह्याचं तंत्रसुद्धा मनोज जरांगे- पाटील यांच्यामध्ये आहे आणि त्यांची टीमसुद्धा त्या दृष्टीनं अत्यंत सक्षम असल्याचं दिसून येतं. सोशल मीडियामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जरांगे पाटलांचं जे काही आंदोलन आहे हे संपूर्ण महाराष्ट्रात सर्वदूरपणे पसरलं जातं आणि त्यामुळं लाखो लोक मुंबईमध्ये आज एकत्र आल्याचं दिसून येत आहे. आणि manoj jarange patil हे पक्क राजकीय व्यक्तिमत्व कसं आहे याचा दाखला देणारं अजून एक महत्त्वाचा मुद्दा जर कोणता असेल तर तो म्हणजे त्यांचं वाटाघाटी करण्याचं जे काही तंत्र आहे किंवा रणनीती आहे ती सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे आणि यामध्ये त्यांना कुठं थांबायचं हे कळतं. गेल्या वर्षी जे काही आंदोलन पाठीमागे त्यांनी घेतलं, विशेषतः जानेवारी महिन्यामध्ये, यावेळी त्यांनी वाशीमधून परत येण्याचा निर्णय घेतला आणि एकनाथ शिंदे जे तत्कालीन मुख्यमंत्री होते यांनी त्यांच्या हातावरती एक पत्र किंवा अध्यादेश दिलेला होता. त्यामध्ये 10% आरक्षण दिलं, सगळे सोयरे हा मुद्दासुद्धा होता आणि अक्षरशः त्यांनी त्यावेळी गुलालसुद्धा उधळला. कुठंतरी ही मागणी पूर्ण झाली नाही असं बोललं जातंय. मात्र आंदोलन कुठंपर्यंत ताणायचं आणि कुठं मागं घ्यायचं हे सुद्धा त्यांना कळतं. याशिवाय त्यांनी विधानसभेच्या वेळी अगदी मी ताकदीनं लढणार आहे अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि ऐनवेळी माघार घेतली. यावरून सुद्धा असं लक्षात येतं की ही भूमिका सुद्धा योग्य होती, कारण त्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा मराठा समाजाचा त्यांच्यावरचा विश्वास आहे तो अत्यंत ताकदीनं आजही टिकून असल्याचं दिसून येतं. त्यामुळं कुठंपर्यंत पुढं जायचं आणि कधी माघार घ्यायची, नेमक्या कशा पद्धतीनं मुद्दे ठेवायचे याचं सुद्धा एक अत्यंत चांगलं तंत्र त्यांच्याजवळ आहे. महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती असं सांगितलं जातंय की manoj jarange patil यांचा अभ्यास अत्यंत तगडा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ते या क्षेत्रातील, आरक्षणाच्या क्षेत्रातील तज्ज्ञ असलेले विविध वकील असतील, विधिज्ञ असतील यांच्याशी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं, अभ्यासपूर्ण पद्धतीनं चर्चा करतात, त्यांचे मुद्दे समजून घेतात आणि त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्यासुद्धा ठामपणे समोर ठेवताना दिसून येतात. त्यामुळे या सगळ्याच क्षेत्रामधला, आरक्षणाच्या क्षेत्रामधला विशेषतः जरांगे पाटील यांचा अभ्यास अत्यंत उजवा आहे हे सुद्धा ठाम मत अलीकडच्या काळामध्ये आता बोललं जात आहे. तर मंडळी, manoj jarange patil यांचं एकंदरीत जो काही चाणाक्षपणा आहे, चातुर्य आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं हे आंदोलन हाताळलेलं आहे, उभं केलेलं आहे, याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच मराठा समाजासारख्या अत्यंत बहुसंख्येनं असलेल्या या प्रचंड मोठ्या समाजामध्ये आपलं नेतृत्व प्रस्थापित करणाऱ्या manoj jarange patil यांचे अजून कोणते गुण तुम्हाला जाणवतात हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीचं YouTube channel subscribe करा आणि विशेष भारीचं Facebook page vishaych bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.